Hi friends, welcome back to my channel vlog with Varsha. तर आज आहे संडे आणि जवळजवळ अडीच वाजलेत आणि आत्ता मी व्लॉग स्टार्ट करते. तर सगळं काम झालं आहे, आज फक्त आम्हीच आहे तिघजण, हे गेलेत ऑफिसला, तर त्याच्यामुळं फक्त डाळ भात बनवला आहे. तर इथे बघा डाळ भात बनवला आहे आणि कालपासून तर मला असं हेच झालं आहे, कारण की आराध्या पडली काल आणि तिच्या इथं लागलंय, तर दोन टाके पडले, एवढं तिला लागलंय आणि कोणच नव्हतं घरी. तुम्हाला मी दाखवते, सांगते पण काय झालं ते. माझी आता इच्छा सगळी गेली, कशातच मूड नाहीये काही खरंच. म्हणजे आई होणं बोलतात ना सोपं नाही, खरंच नाहीये. किती आपण लक्ष ठेवा, काही करा, ह्यांना जे उद्योग करायचे ते ते करतातच.
नाही नाही कलर कलर बाकी.
तर बघा इथं तिच्या लागलंय आणि कशी पडली काय कळालंच नाही. आराध्या दाखव ग इकडं वरती बघ. तर गेल्या वर्षी आम्ही उन्हाळ्यात गावाला गेलो तेव्हा पण ती अशीच खेळता खेळता पडली आणि सोफा जो होता त्याचा कुठला कोणा काय लागलं तर तिचं इथं सेम तसंच झालेलं. आणि तेव्हा सुद्धा मला रक्त बघितलं की असं हे होतं, चक्कर वगैरे येते मला, तेव्हा पण तसंच झालेलं. तेव्हा आबा होते आणि आबांनी मग हिला डॉक्टरकडे आतमध्ये नेलेलं. दवाखान्यापर्यंत मी गेलेले पण मला तिथं कसं तरी व्हायला लागलं. आणि सेम दोन टाके सांगितलेले तेव्हा पण आम्ही टाके नाही घातले, कारण ही ना इंजेक्शनालाच एवढी घाबरती, एवढी वरडती, तिला दोन तीन माणसं धरायला लागतात ब्लड वगैरे टेस्ट कधी असेल तर. आणि ती टाके कशी घालून देणार, कारण काल पण ती भरपूर घाबरलेली. आणि अक्षरशः मी भांडी घासत होते आणि ही पडली तर ही तशीच बाहेर बसली. तर बाहेर एक मुलगा आला, तो म्हणला की आराध्या पडली, तेव्हा मी बाहेर आले पटकन.
गुंड्या.
हां, तर बघितलं तर ही पडली आणि बघितलं तर असं मला बघितल्या बघितल्या एकदम हे झालं ना, मी तिथंच रडायला लागले. काय करू काय नाही मला काय समजत नव्हतं. तर पटकन मग साबणाचाच हात होता माझा, कारण मी भांडी घासत होते, तर असं पकडलं मी. नंतर मग ते शेजारचं पोरगं बोललं की आपका हात साबुन काय और इसको बहुत जलेगा वो. तर मग मी पटकन तिलाच धरायला लावलं, कारण कोण नव्हतं पण. आणि मग तिलाच म्हणलं पकड थोडंसं, मी लगेच हात धुवून येते. मग हात वगैरे धुतला, लॉक वगैरे लावलं पटपट आणि गेले डॉक्टरकडे घेऊन. तर डॉक्टर पण इथला जवळचा काय नव्हता, आले नव्हते एवढ्या लवकर, काय डॉक्टर येत नाही, साडेसहा पावणे सात वाजलेले तेव्हा. आणि मग परत दुसऱ्या डॉक्टरकडं मी गेले. तिथं गेल्यानंतर ते बोलले की आम्ही टाके नाही, मी नाही टाके घालत, मी फक्त पट्टी करून देतो, एक टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागेल. तर मी ह्यांना लगेच फोन केलेला, हे पण फोन उचलत नव्हते आणि त्या टायमिंगला असंच होतं, फोनच उचलत नव्हते हे, कारण आदिराजने दिवसभर कॅरमसाठी त्यांना लय परेशान केलेलं की कॅरम पाहिजे आणि सारखा तो फोन करत होता आणि त्यांना वाटलं की त्यासाठीच तो फोन करतोय, त्यामुळे ते फोनच उचलत नव्हते. आणि मला तर एवढं काय काय करावं काय नाही काहीच समजत नव्हतं.
उचलत होत्या.
एवढा वेळ मी ट्राय केला, तिथं एका डॉक्टरकडे गेलो, तिथं त्यांना असं सांगितलं, तर मी म्हणलं चालेल पट्टी का होईना तुम्ही करून द्या, कारण मी लय घाबरलेले. आणि मग तिथं बसवलं, तेवढ्या त्यांचा फोन आला, तर मी सांगितलं की असं असं झालं आराध्याला. मग त्यांनी एका डॉक्टरला फोन करून विचारलं की आहे का म्हणून, तर ते म्हणले आहे. मग ते म्हणले जा तिथंच तिला घेऊन, तिथं नको दाखवू. मग तिथं गेलो आम्ही घेऊन. तर तिथं गेल्या गेल्या मला ना चक्करच आली, कारण मला रक्त वगैरे बघितल्यानंतर आणि एवढं डेंजर लागलंय ना, पूर्ण इथे एवढं फाटलंय आणि दोन टाके डॉक्टर म्हणले टाकावे लागतील, मी सध्या पट्टी करतो म्हणले आणि तुम्ही तिच्या पप्पांना बोलवून घ्या. तोपर्यंत मी यांना म्हणलेलं या तुम्ही, कारण मला ते सहनच होत नाही. मग हे म्हणले मी निघतो ऑफिसमधून, तू तोपर्यंत जा डॉक्टरकडं, बघ काय म्हणतात. डॉक्टरनी पट्टी वगैरे केली आणि ही बसलेली आणि मला लागलं तिथं चक्कर वगैरे यायला, उलटीसारखं व्हायला, कसं तरी व्हायला लागलं.
अजून तुला हे पण नाही कोणता येलो कलर केलं नाहीये.
आणि आणि मग मला अजिबात तिथं बसूशीच वाटत नव्हतं, चक्कर यायला लागली होती. मग मी तिथं बसले आणि डॉक्टरला म्हणलं मला पाणी द्या. मग त्यांनी पाणी दिलं, पाण्याची बॉटल. तर ह्या दोघांना चॉकलेट दिलं, मला चॉकलेट दिलं खायला. तर मला इच्छाच नव्हती, एवढं मला गरगरल्यासारखं झालं. आता म्हणलं माझं काय खरं नाही. मी तिथंच झोपून घेतलं. आणि मग परत डॉक्टर आले, त्यांनी हे चेक केलं आपल्या हाताला, ते चेक करतात ना, तर पल्स काहीतरी बोलले ते डॉक्टर, लय कमी झालेले, हेच होत नव्हते पल्स अजिबातच, सगळं स्टॉप झालेले. आणि ते म्हणले की तुम्ही घाबरल्यामुळं असं झालंय. मग ते म्हणले की रिलॅक्स व्हा. मग त्यांनी परत एक इलेक्ट्रॉलची म्हणजे जी फ्रुटी असते, एनर्जी ड्रिंक असते त्याच्यामध्ये हे, तर सलाईन कसं तसं फ्रुटी असते ती प्यायला दिली, त्यांच्याकडे अवेलेबल होती तिथं, ती दिली प्यायला मला, म्हणले ती प्या. तर ते सुद्धा प्यायची ताकद नव्हती माझ्या अंगात, एवढं मला हे झालेलं, पूर्ण अंग गळाटल्यागत झालेलं आणि एनर्जीच नव्हती. ते कसं तरी एकदम थोडीशी मी ती फ्रुटी पेली आणि झोपूनच राहिले. आणि त्यात हे यायची वाट बघत बसलेलो, तर दहा पंधरा मिनिट होऊन गेले तरी हे आले नव्हते. मग मला तर असं वाटत होतं कधी ते येतील आणि कधी मी इथून जाईल. मग ते आले, त्याच्यानंतर डॉक्टर म्हणले
आता माझा कलर फेकला तुला उचलायला सांगायचं.
हम्म, थांब सांगते, आराध्याला सांगूच नाही. आणि मग ते आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना पण सांगितलं तुमचा निर्णय घ्या म्हणले, तुम्ही टाके टाकायचे का पट्टी करायची. जर टाके टाकले तर थोडेसं खून जास्त दिसणार नाही, थोडीशी दिसल, आणि जर असंच पट्टीनं तुम्ही हे करायचं म्हणलं तर ती खून कायम राहील तिची. आणि डॉक्टर हे पण बोलले की ती एवढी घाबरली आणि ती रिस्पॉन्स करल टाके टाकायला हे तर मला नाही वाटत. आणि मी पण म्हणलं हो, कारण ते एक इंजेक्शनला एवढी घाबरती की दोन तीन माणसं धरायला धरायला लागतात ब्लड टेस्ट वगैरे करायचे असेल तर. म्हणजे टाके घालताना तर मी तर ते बघू पण शकत नव्हते आणि तिचा आवाज वगैरे, मग मी तर तिथे थांबू पण शकत नव्हते. तर ह्यांना म्हटलं बघा आता तुम्हीच काय करायचं, मला काहीच सुचना. हे आल्यानंतर अक्षरशः मला म्हणायला लागले ती पेशंट आहे का तू पेशंट आहे, तू का झोपले, उठ म्हणून. मग डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचे पल्स एकदमच कमी झाले, पूर्ण स्टॉप झालेले, तर त्या घाबरल्यामुळं. तर मग मला उठणं म्हणजे उठून चालायची कॅपॅसिटी नव्हती, काहीच नव्हतं. ही बसलेली निवांत, तिला पट्टी केल्यानंतर ती ओके झालेली, पण मला तसं झालं. आणि मग डॉक्टर म्हणले की ह्यांना म्हणले की आता कसं दोघांना घेऊन जाणार, कारण ह्यांना वाटेत चक्कर वगैरे येऊन त्या पडू शकतात, तर तुम्ही गाडी वगैरे अरेंज करा म्हणजे मला नेण्यासाठी. आता पेशंट ती आणि मलाच असं झालेलं. मग ते म्हणले अरेंज करा गाडी वगैरे तुम्ही तिथून घेऊन जा, तर कुठेही घर, तर हे म्हणले आहे इथंच जवळ आसपास. तर मग बघा म्हणले तुमच्या जबाबदारीवर, त्यांना जर बरं वाटत असेल तर तुम्ही जावा, नाहीतर मग गाडी वगैरे अरेंज करा ह्यांना घरी सोडून त्यांना न्यायला या, असं म्हणले डॉक्टर. तर मग मी म्हणलं, मीच म्हणलं की नको मी येते, मला होईल हे. मग मी एका हातात ती फ्रुटीची जी डॉक्टरनी प्यायला दिलेली, जी फ्रुटी डॉक्टरनी प्यायला दिलेली ती हातात घेऊन म्हणलं ती पीत पीत थोडं थोडं हे करत जावं. एनर्जी तर नव्हतीच, असं मला पण वाटत होतं की मी चालता चालता कुठंतरी पडेन. मग डॉक्टरांनी फ्रुटी ती चॉकलेट पण दिलेलं खायला, ते चगळत चगळत हळूहळू मग आम्ही घरी आलो. तर डॉक्टरांनी सांगितलेलं आराध्याला की तिला परत घेऊन या, तुम्ही निर्णय घ्या काय करायचंय, पट्टी लावायची का टाके टाकायचे, तुम्ही शांत आधी व्हा, निर्णय घ्या आणि मग तुम्ही दहा साडे दहाला या निवांत. तिला गोळ्या दिल्या पेन कमी व्हायसाठी, ती गोळी खायला लावली आणि म्हटले तिला जेवायला घाला भरपूर आणि मग निवांत तिला घेऊन या, म्हणजे ती पण शांत होईल, तिची पण भीती जाईल.
मम्मी, डॉक्टरला सांगशील ना मी भात नाही खात नाही.
हां, आणि मग घरी आलो. माझी तर कॅपॅसिटी पण नव्हती स्वयंपाक करायची, तरी पण कसं तरी मग मी भात पटकन लावला, कारण तिला भाकरी खाणं शक्यच नाही आता, कारण इथंच लावलं लागलंय आणि ते जास्त तोंडच उघडाय ना, कारण जीभसुद्धा तिची ना हे झाली आहे, लागलंय जिभेला भरपूर आणि काळी निळी झाली आणि एका साईडची जीभ ना पूर्ण अशी सुजली आहे, त्यामुळं तोंड पण उघडा येत नव्हतं. मग मी भात केला पटकन आणि भाकरी केल्या आमच्यासाठी, स्वयंपाक बनवला. तिला पहिलं चारायला लागलं तर एक काम आता माझं वाढलं, तिला चारायचं, कारण तिला खाताच येत नाही. मग एवढं एकदम एवढं एवढूसा भात तिला हळूहळू चारावा लागतोय. मग तिला जेवायला चारलं आणि मग आम्ही जेवलो. मग नंतर हे घेऊन गेले, तर मग ह्यांचं म्हणणं होतं की नकोच टाके टाकाय, मला पण नाही वाटत. मग हे म्हणले ती रिस्पॉन्स करल आणि उगाच कशाला टाके म्हणल्यानंतर बघा किती हे परत टाके तोडायचे आले हे ते. तर ते म्हणले जाऊ द्या आपण पट्टीच करूया, काय होईल ते होईल, राहिला डॉक्टर राहील एकदम थोडासा, ती लहान आहे, जर गेला तर बरंच आहे, पण नको. पण डॉक्टर म्हणले चालेल मग तुमच्या ह्याच्यावर. मग ते पट्टीच परत चेंज करून आले. तर आता दोन दिवसाला बोलवलंय पट्टी चेंज करायला, दोन दिवसानं जायचं. आता डॉक्टर म्हणले की आठ दहा दिवस तरी लागतील ते बरं व्हायला. तर बघा असं म्हणजे मी ना दोन बाहेरच होते मी त्यांच्याबरोबर, आणि आराध्यासुद्धा हे झालेली नव्हती, आली नव्हती, घरातच खेळत होती, बाहेर गेलीच नव्हती. तिचा अभ्यासाचं घरातच चालू असतं, पण अचानक गेली थोडा वेळासाठी. आदिराजी बाहेर बाहेरून घरात आला खेळा मोबाईल बघायला आणि ती बाहेर गेली, असं झालं. कट्टा आहे थोडासा छोटा, तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओत. तर त्या कट्ट्यावरनं ती उतरायला लागलेली, उतरणार तेवढ्या तिचा असा तोल गेला असेल आणि नेमकं इथं लागलं. तर अशी कंडिशन काल एवढं डेंजर अवस्था झालेली ना माझी की मला काही सुचत नव्हतं. तर आता आठ ते दहा दिवस तरी लागतील. आणि आता स्कूलचा पण प्रॉब्लेम बघू तिच्या टीचरला विचारून, कारण कोणाचा धक्का वगैरे लागायची भीती वाटते आणि खूप लागलंय, त्यामुळे धक्का वगैरे लागून परत काय आणखी हो नाही. आणि ती तर काय शांत बसना झाली आहे, तर एवढा वैताग आलाय ना, लय दमावते ती पण. आणि मग किती आपण लक्ष ठेवायचं तरी किती, एखादं आपण काय व्हायचं असेल ते होतं मग शेवटी, माहिती आहे ना, दोन मिनिटासाठी इकडं तिकडं झालं तर काय होईल सांगता येत नाही.
मशीन आले. मम्मी, माझा अभ्यास झालाय. मोबाईल.
तर असं झालं काल. आणि मला काही इच्छाच नव्हती व्हिडिओ वगैरे काढायची काय.
तर आत्ता पण मी ना माझं काम वाढलं ना, आता आत्ता पण तिला जेवायला चारलंय आधी ह्या दोघांना. आता मला जेवायचं, आता अडीच वाजून गेले. तर बघू आजचा व्लॉग आता दिवसभर काय काय होतंय त्याचा. आता ह्या जेवणार आहे, ह्या दोघांचा जरा अभ्यास घ्यायचा आहे. तर डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग स्टार्ट केला. तर ऑफिसवरून हे आले होते लवकर आणि त्याच्यानंतर आदिराजला घेऊन गेले बाहेर फिरायला आणि लगेच कॅरम पण घेऊन आले, कारण तो पाठीमागच लागलेला की मला कॅरम पाहिजे म्हणून. दोन दिवस त्यानं याड लावलेलं, कारण शेजारच्या मुलाचा त्यानं बघितलेला आणि मग कॅरम पाहिजे म्हणून दोन दिवस सलग रडत होता. आणि आम्ही पहिल्यांदा उद्घाटन केलं, खेळत होतो. त्याच्यानंतर दोन तीन डाव खेळले तर दीदी आली होती. मग आम्ही उठलो, कारण मला स्वयंपाक बनवायचा होता आणि मग दीदी आणि ही दोघं खेळायला लागली. तर स्टार्टिंग स्टार्टिंगला कोणती पण गोष्ट आणल्यानंतर चांगली खेळतात, नंतर तशीच पडून राहते ती. तर वेळ झाला होता आणि मग मी घेतला स्वयंपाक करायला. तर कढी बनवायची होती, त्या मग दही आणलं त्याच्यासाठी परत. म्हणजे माझं डोकंच चालत नव्हतं, मला काही सुचत नव्हतं त्या दिवशी. आता आराध्याचं कसं तिचं लक्षच नसतं व्यवस्थित, चालणं पण नसतं, काय नसतं. आणि कशी पडली ती काय मलाच काय कळना झालं आहे. कट्ट्यावरच बाहेर बसलेली आणि ती म्हटली की मी काहीतरी कोणाची वस्तू आणायला निघालेली, बॅट कोणाची, तर ती उतरत होती कट्ट्यावरून खाली आणि तसाच तिचा पुढं तोंडावरती तोल गेला आणि ती पडली असं ती सांगते. तर जीभसुद्धा तिची अर्धी ना पूर्ण सुजली आहे आणि काळी निळी पण झाली. तर मला दोन दिवस काही सुचलंच नाही, म्हणजे एकदम माझा बी पी पण लो झालेला, त्याच्यामुळं कॅपॅसिटीच नव्हती अंगामध्ये कसलीच. तेव्हा पण मी शनिवारी जेव्हा ती पडली तेव्हा घरी आल्यानंतर अक्षरशः डॉक्टरने सांगितलेलं की ह्यांना वाटेत कधी पण चक्कर येऊन पडू शकते, की तुम्ही गाडी आणा न्यायला. पण कशी तरी मी घरी आले होते. घरी आल्यानंतर आराध्यासाठी जेवण बनवायचं होतं, कारण डॉक्टरने सांगितलेलं की तुम्ही तिला जेवायला वगैरे चारा व्यवस्थित, तिला शांत होऊ द्या, नंतर निवांत घेऊन या. तर कसा तरी मी स्वयंपाक अक्षरशः केलेला आणि मग तिला जेवायला चारलेलं. अक्षरशः तिला जेवायला पण येत नव्हतं, एवढी कंडिशन झालेली. आणि गावाला पण सेम लागलेलं, तेव्हा पण मी खूप घाबरलेले आणि यावेळेस तर लयच घाबरले, कारण तिचं सारखं काय नाही काय चालूच आहे, अजिबात शांतच बसत नाही ती. आणि नुकतीच घराच्या बाहेर गेलेली, असं पण नाही की बाहेरच खेळत होती, दिवसभर घरात अभ्यास करत होती, तिला अभ्यासाचं लय वेड आहे. आणि नुकतीच बाहेर पाच दहा मिनटं गेली बाहेर आणि हा उद्योग वाढवला तिनं, तर कधी काय होईल सांगता येत नाही. आणि खरंच आई होणं खरंच सोपं नाही आहे. आपण किती जरी लक्ष ठेवलं, काय जरी केलं तरी पण एखाद्या दोन सेकंदात कुठली गोष्ट होईल सांगू शकत नाही.
तर इथं मी कढी बनवायला घेतलेली, कारण आता श्रावण पण चालू आहे आणि दररोज भाजीचं लय टेन्शन येतं की काय बनवायचं. मग म्हटलं आज भरपूर दिवसानंतर कढी बनवूया. डाळ भात होता, डाळ केलेली सकाळी, तर मग यांना म्हटलं मुलांनी जरी कढी नाही खाल्ली तरी ते डाळ खातील, कारण असं पण त्यांना सर्दी खोकला झाला आहे. तर थोडंसं बेसन पीठ टाकलं आणि चहा म्हणजे ते ऑफिसवरून वगैरे आल्यानंतर कॅरम वगैरे घेऊन आल्यानंतर साडेसहाच्या नंतर चहा केलेला मी. तर चहा बिस्किट ब्रेड जे काय होतं ते सगळ्यांनी आम्ही खाल्लेलं आणि लगेच कॅरम खेळायला बसलेलो, त्याच्यामुळे सगळी भांडी हे ते चहाची तशीच होती. तर बघा इथे मी थोडंसं बेसन टाकलं होतं या दह्यामध्ये आणि कढई घेतलेली छोटी, त्याच्यामध्ये रवीनं हलवताच येत नव्हतं, सगळं किचनवर उडलं. परत ते पातेल्यात ओतलं मोठ्या आणि परत घुसळून घेतलं व्यवस्थित. मसाल्याची तयारी केली, मसाला करून घेतला आणि मग आता मी या पद्धतीने कढी बनवते. तर कोण कोण कढी उकळवतं, कोण कोण नाही उकळवत, तुम्ही काय करता मला नक्की सांगा. तर मी तर नाही उकळवत, कारण की बनतात ती फुटते. काही जण उकळवतात तरी त्यांची फुटत नाही, मग काय प्रॉब्लेम होतो मलाच नाही कळत. पण मी तर नाही उकळवत, फक्त अशी थोडीशीच गरम करते आणि उकळून देत नाही अजिबात. तर तेल टाकलं बघा मी, त्याच्यानंतर जिरं आणि मोहरीची फोडणी देते. तर जिरं मी मसाल्यात पण थोडंसं टाकते आणि परत आपल्या तेलामध्ये पण थोडंसं टाकते. ते तडतडल्यानंतर ना कढीपत्ता, तर कढीपत्ता भरपूर आवडतो मला त्याच्यामध्ये, त्यामुळे जास्त कढीपत्ता टाकते. कढीपत्ता भाजला आणि मग त्याच्यानंतर जो हिरवं वाटण केलेलं ते टाकलं आणि ते दोन तीन मिनटं चांगलं भाजायचं. तर मी थोडंसं पाणी टाकून ना चांगलं बारीक केलेलं वाटण, कारण असं केलं ना ओबडधोबड की मिरच्याचं वगैरे थोडंसं असं हे राहतं आणि मग मुलं खात नाहीत तोंडामध्ये मिरची वगैरे लागली तर. त्यामुळे मी पा पाणी टाकून पूर्ण वाटण बारीक करून घेतलं, जेणेकरून मिरची वगैरे लागू नये. काही जण फक्त ओबडधोबड पाणी न टाकताच मसाला करतात. तर मसाला टाकला, दोन तीन मिनटं चांगला भाजून घेतला आणि थोडीशी हळद टाकून नंतर मग ते दह्याचं जे बनवलेलं पाणी ते टाकलं. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि मी तर माझ्या या पद्धतीने करते. अजून काही चेंजेस असतील तर मला नक्की सांगा. मला पण एवढं काही जमत नाही, जसं येईल तसं मी लग्नाच्या आधी पण बनवलं आहे आणि आत्ता पण. तर जेवढे आपल्याला कढी करायची तेवढंच पाणी ओतायचं, जास्त नाही ओतायचं, कारण आपण उकळवत वगैरे नाही. अगोदर मला कळायचंच नाही, मी पाणी ओतायचे आणि नंतर लक्षात यायचं की आपण कालवणासारखं ह्याला उकळवत नाही, मग ते आटणार कसं, आणि थोडी पातळ व्हायची. पण जसं जसं कळत गेलं तसं तसं मग आता जेवढी कढी पाहिजे तेवढंच थोडंसं पाणी, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. थोडीशी कोथिंबीर पण टाकली वरती चिरून आणि थोडंसं फास्ट गॅसवरती हलवलं आणि गॅस बंद केला. तर भांड्याचा ढीग बघा, भांडी एवढी पडलेली ना, चहा वगैरे पिल्याला त्याची वेगळी भांडी होती, स्वयंपाकाची वेगळी भांडी होती. म्हटलं अगोदर जेवण करून घ्यावं, नंतर भांडी एकदम घासावीत, म्हणून ठेवली तशीच मी. तर एवढी भांडी का झाली, तर काय झालेलं, मी जाळीमध्ये जी भांडी घासून ठेवली होती ना ती तिथे होती पिठाच्या डब्यापाशी. जेव्हा मी भाकरी करायला घेतल्या तेव्हा पीठ घेताना ना अचानक तिथं बारकी पाल आली आणि मी घाबरले. तसं हातातलं पीठ जे होतं चाळणीतलं ते पटकन पडलं भांड्यांवरती आणि सगळ्या भांड्यांवर पीठ पीठ झालं. मग आता ते पुसून पण जमणार नव्हतं, त्यामुळं मी म्हटलं जाऊ दे, जाळीत जेवढी भांडी आहेत तेवढी परत घासायची, म्हणून ती पण एक्स्ट्राची बेसिंगमध्ये टाकून ठेवली. आणि एवढी सारी बेसिंग भरून भांडी झाली. बेसिंग पण भरलेलं, किचन पण भरलेलं, त्यामुळे एवढी भांडी झाली. आणि किचन छोटं आहे त्यामुळं प्रॉब्लेम होतो कुठं ठेवायची भांडी. घासायला काय नाही प्रॉब्लेम, पण ठेवायचा लई प्रॉब्लेम पडतो. आणि माझी सवय अशी आहे की पहिली सगळं खरकटं काढून घ्यायचं, जसं आपण भांडी धुतो तशी सगळी स्वच्छ करून घ्यायची आणि नंतर मग घासायची, नंतर परत धुवायची, असं असतं. मला ते खरकटे भांडी तिथल्या तिथंच धुवून लगेच घासून धुवून तसलं जमत नाही. सगळी भांडी अगोदर क्लिअर करून घ्यायची खरकटं वगैरे काढून, आणि मग त्याच्यानंतर घासायची, परत धुवायची आणि व्यवस्थित लावून ठेवायची, असं असतं. कोणी कोणी काय करतं, तिथल्या तिथंच ते खरकटं ओततं आणि लगेच तिथल्या तिथं साबणाने घासून लगेच धुवून ठेवतात, तर तसं मला नाही जमत. तर बघा किचन पूर्ण भरलं होतं, जाळी खालीच ठेवलेली मी. जेव्हा म्हटलं घासेन भांडी तेव्हा तर पूर्ण जाळी भरली, बाकीची भांडी पण इकडं लावली होती मी. इथे साबुदाणा भिजत घातला, उपवास होता, सोमवार होता दुसऱ्या दिवशी म्हणून. इथे बदाम आणि अक्रोड डेलीचे भिजत घालते, ते पण भिजत घातले. आणि ह्या दोघांना झोपच येत नाही बघा, इजे एवढं लागले ना पण मस्ती काही कमी नाही.
अय, काय चाललंय आधी?
आणि ह्याचा काय तर भांग पाडायचा चालला एवढ्या रात्रीचा झोपायच्या वेळेस.
भांग पाडतोय आता झोपायच्या टायमिंगला.
हेअरस्टाईल करतो.
हेअरस्टाईल करतोय. चल.
हा की.
तर असा गेला आमचा संडे आणि असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
ऋषुबाई, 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 ऋषुबाई.
बरं चला.